हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, तुम्ही पाहतात आपली सगळ्यात फेवरेट आणि क्वालिटीची कोंबडी, मेन आपली ही कोंबडी आहे. सुरुवातीला आपण आणलं होतं तिला, तर अंडी पण खूप जास्त देते, पिलं पण खूप चांगले सांभाळते आणि अंड्याची साईज पण खूप मस्त आहे. उंच पायाची आणि उंच मानेची, तूर एकदम लहान, चोच एकदम बारीक आणि तोंड पण एकदम बारीक, प्युअर गावठी लाईनची मस्त अशी कोंबडी आणि क्वालिटीची आहे मित्रांनो. खनीची कोंबडी म्हणतात अशा कोंबड्यांना. तर हिला आपण अंड्यांवरती बसवलेलं आहे आणि बघू आता ही किती काढते. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे रिझल्ट कमीच येतो मित्रांनो. आणि मध्येच पाऊस गडगडाट वगैरे झाला, विजा चमकल्या, गरजलं की अंड्यामधून पिलं पण मध्ये मरतात मित्रांनो, म्हणजे गंदे होतात अंडे. तर आता सध्या ही अंडी क्रॅक होत आहेत, म्हणजे मधून पिपिंगचा आवाज येत आहे पिलांचा आणि अंड्यांना क्रॅक वगैरे जात आहे मित्रांनो. तर बघूया किती पिलं वगैरे काढते काय नाही. तर 31 तारखेला आपण बसवली होती मागच्या महिन्यामध्ये आणि आता यामधून पिलं निघण्याच्या मार्गावरती आहेत मित्रांनो. तर बघूया किती पिलं निघतात काय नाही ते. पण काही काही अंड्यांना क्रॅक 100% गेलेले आहेत आणि त्यामधून पिलं 100% निघणार आहेत मित्रांनो. तर अगोदर हे केजमध्ये होते आणि तिथे खूप धिंगाणा वगैरे व्हायचा आणि अंडी खूप सारी फुटली मित्रांनो, का तर 2-3 कोंबड्या येऊन मध्ये बसायच्या त्यासाठी. मग आता तिला सेपरेट आणून ठेवले पिलं निघायच्या पुढे पुढे. आणि ही आपल्याकडे निघालेली पिलं 6 पिलं आहेत आपल्याकडे ही. आणि आजीनं फक्त पिलंच आणून ठेवली आज आणि कोंबडीनं केजमध्ये डाललं मित्रांनो. बघा कसं केलं आजीनं. आणि हे बिचारे एकदम शांत बसलेत. मी पण पूजा करत होतो त्यामुळे मला लक्षात आलं नाही. फक्त हे ओरडत होते, चिवचिव करत होते. मला वाटलं सहज ओरडत असतील पण कोंबडी असेल. मग नंतर झाल्यानंतर मी बघतोय तर काय असंच आणून ठेवले आणि हे बिचारे असेच बसलेले आहेत मित्रांनो. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे ह्यांना ब्रूडिंगची गरज नाही, म्हणजे कोंबडीच्या गरम उभेची गरज नाही, तरी पण ते मस्त बसलेले आहेत. एवढी पण इकडे हे नाही, थंडी नाही मित्रांनो, उबदारच वातावरण आहे इकडे. मराठवाड्यामध्ये बऱ्यापैकी उबदार वातावरण असतं, ऊन जास्त असतं, टेम्परेचर जास्त असतं मित्रांनो. भीती ही असते की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये दिवसा हे जगले पाहिजेत, का तर हायड्रेशन वगैरे झालं, हीटस्ट्रोक झाला आणि मेले तर मग अवघड होतं डिहायड्रेशन झाल्यानंतर. मग आता विचार केला तिला पण आणून ठेवावं हिच्याकडे, यांच्याकडे. तर मग आत्ता मित्रांनो जस्ट हिला आणून ठेवलेलं आहे. आणि संध्याकाळचा व्हिडिओ आहे मित्रांनो, आपण फ्लॅश लावून करतोय, लाईट लावून करतोय, त्यामुळे दिवसाचा असल्यासारखं वाटतोय, पण हा संध्याकाळचा व्हिडिओ आहे. आणि बघा ही पण कोंबडी उंच पायाची आहे, उंच मानेची आहे आणि हिने आत्ता पहिल्यांदा पिलं काढलेले आहेत, म्हणजे आता हिला पण चांगला अनुभव आलेला आहे पिलं वगैरे काढण्याचा. आणि भविष्यामध्ये मित्रांनो म्हणजे काही दिवसामध्येच आपल्याकडे आता अगोदर बसवलेली कोंबडी तिचे पण पिलं निघतील, हिचे पण पिलं निघतील आणि आणखीन 2 कोंबड्या बसवलेल्या आहेत मित्रांनो, म्हणजे अशा 4 कोंबड्यांची पिलं निघणार आहेत. पण आपल्याला 4 कोंबड्या ठेवायच्या नाहीत, 2च कोंबड्या ठेवायच्या आहेत आणि 2 कोंबड्या विकून टाकायच्या आहेत. तर त्यामध्ये हे 6 पिलं आहेत, ह्यामध्ये हे मल्टी कलरचं 100% निघणार मित्रांनो. जे व्हाईटवालं दिसतंय या ते मल्टी कलर निघणार आहे. आणि बाकी आपल्या साध्या कलरमध्ये निघतील, पण सगळे जे पिल्लं आहेत ते साईजला अंड्यां मोठ्या साईजमधून निघालेली आहेत. आणि आपली खनीची कोंबडी तिची अंडी होती मित्रांनो. आणि मल्टी कलरची जी पांढरे ब्लॅक अँड व्हाईटवाली उंच पायाची उंच मानेची मोठी कोंबडी होती तिची अंडी आहेत आणि हिची पण काही आहेत. तर असे आणि कोंबडे आपले उंच पायाचेच आहेत. तर हे पक्षी 100% उंच पायाचे उंच मानेचे 100% निघणार. आणि कोंबडी तर ऑलरेडी उंच पायाची उंच मानेची आहेच, हिचा घेर पण चांगला आहे. तर मित्रांनो हिला मी विक्रीसाठी काढलेलं आहे. आता सध्या ही लहान आहेत, पण ह्याच्यापेक्षा आता सध्या म्हणजे हा व्हिडिओ जुना आहे थोडासा शूट केलेला, आणि आता करंटमध्ये जर केला तर या पिलांची वाढ झालेली आहे ऑलरेडी. तर हे पिलं पण विक्रीसाठी आहेत. बघू त्यांचा भाव आणखीन ठरवलेला नाही, पण उन्हाळ्याच्या दिवस आहेत, या दिवसामध्ये पिलं पण कमी निघत असतात आणि रिझल्ट पण कमी असतो, त्यासाठी भाव 100% जास्त असणार आहे. क्वालिटी तर आपल्याकडे आहेच आणि आपल्याकडे भाव पण जास्त असतो मित्रांनो. बऱ्यापैकी सबस्क्रायबर मित्रांना वाटतं की खूप मी जास्त पैसे घेत असतो, पण क्वालिटी पण तशीच देत असतो मित्रांनो. क्वालिटीला किंमत असतेच आपल्याकडे. मी सुरुवातीपासून बोलत असतो की क्वालिटीला किंमत असते, क्वालिटीला किंमत असते. ज्यांना पटतं, ज्यांना आवडतं, ज्यांना परवडतं त्याच विद्यार्थी म्हणजे त्याच लोकांनी घ्या. सॉरी, विद्यार्थी बोललो म्हणजे माझ्या डोक्यामध्ये असतं, शाळेमध्ये असल्यामुळे सतत विद्यार्थी विद्यार्थी येत असतात, त्याबद्दल सॉरी. तर मित्रांनो ज्यांना परवडतं खरंच ते घेऊ शकतात, किंमत वगैरे देऊ शकतात आणि त्यांना जास्त किंमत आहे असं वाटत नाही. तर त्या सबस्क्रायबर मित्रांनी मागवायला काहीच हरकत नाही. आणि हे पिलं आता जरापैकी बऱ्यापैकी मोठे झालेलेच आहेत मित्रांनो, त्यांचे पंख वगैरे आलेले आहेत आणि आता एवढे चुनचुने झालेले आहेत, एवढे चपळ चपळ झालेले आहेत, सापडत नाहीत मित्रांनो पकडायला गेल्यानंतर. आता बऱ्यापैकी जन्मून पण त्यांना 15 दिवस होत असतील. आणि काय आहे, आता 15 दिवस झालेत म्हणजे त्यांनाही लक्षात येतं, सगळ्या गोष्टी कळतात आणि कोंबडीसोबत आहेत त्यामुळे तर ते वेल ट्रेंड असतातच ऑलरेडी. कोंबड्या त्यांना सगळ्या गोष्टी शिकवतच असते मित्रांनो. आणि कोंबडी पण पंखाखाली वगैरे व्यवस्थित घेऊन त्यांना येऊ शकते, सर्वाईव्ह करू शकते पुणे किंवा मुंबईला वगैरे. तर जर कुणाला हवे असतील, पिलं पण लहान आहेत, पिलं पण कमी आहेत आणि छोट्या क्वांटिटीमध्ये आहेत, तर छानपैकी तुम्ही सांभाळू शकता मित्रांनो. जर कुणाला हवे असतील तर नक्की संपर्क करा. मी सांगेनच पुढच्या व्हिडिओमध्ये त्याची किंमत सांगेन आणि तुम्हाला त्याचा अपडेट पण मिळेल मित्रांनो, म्हणजे किती साईज वाढलेली आहे काय नाही हे सगळ्या गोष्टी. तर आपल्याकडे आता उंच पायाचे उंच मानेचे कोंबड्या तेवढे राहिलेले आहेत मित्रांनो. जर तुम्हाला कोंबडे हवे असतील तर सांगा, म्हणजे हा ऑलरेडी गेलेला आहे आणि दुसरा एक गेलेला आहे मल्टी कलरचा. तर आणखीन दुसरे पण आहेत उंच पायाचे आणि उंच मानेचे, तर रेड कलरमध्ये आहेत मित्रांनो बऱ्यापैकी. मेन ब्रीडर म्हणून जर तुम्हाला हवे असतील तर सांगू शकता. सध्या 1300 रुपये किंमत आहे आणि सध्या हे कोंबडेच ताणत आहेत मित्रांनो. बऱ्या म्हणजे कोंबड्या ताणत आहेत कोंबडे हे लोक <laughs> त्यासाठी. आणि सध्या कसं 4 कोंबड्या एंगेज झालेल्या आहेत, त्यामुळे पण यांच्यासाठी कोंबड्या पण कमी आहेत आणि जास्त धिंगाणा करतात, त्यासाठी विकायचं मित्रांनो. पुढे आणखीन त्यांची साईज चांगली होईल, वेट चांगलं वाढेल, त्यावेळेस किंमत आणखीन वाढेल मित्रांनो. त्यापेक्षा तुम्ही आत्ता घेतलात तर कमीमध्ये मिळू शकतं. म्हणजे सध्या तर 1300 रुपये ठेवलेलं आहे, पण पुढे आणखीन वाढू शकतं. पण आता बघा सध्या हे पिलं असे झालेले आहेत, आणखीन पुढं मोठे झालेले असतील. आता हा अपडेटचा व्हिडिओ आहे, म्हणजे हा जो आहे व्हिडिओ तो अपडेटचा आहे. बाहेर फिरत आहेत आणि टरबूज वगैरे खात आहेत मित्रांनो. बघा साईजला वगैरे छान झाले आहेत आणि एकदम चपळ झालेले आहेत. तर जर कोणाला हवे असतील तर तुम्ही नक्की डिमांड करा, तुम्हाला हे पिलं मिळतील. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि.